विद्यमान खासदार विनायक राऊत त्यांचे सर्व कार्यकर्ते आणि शिवसेना उबाठा गटाचे, उद्धव ठाकरे बाळासाहेब गटाचे जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांनी आमच्यावरती आरोप लावायला सुरुवात केली की एक मुसलमान उमेदवार दिला आणि मुसलमान उमेदवार देऊन रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाला इथे मुसलमानाचं जे मतदान आहे ते विभाजन करायचं काम तुमच्या वतीनं होणार आहे, म्हणून तुम्ही या इलेक्शनमध्ये निवडणूकमध्ये येऊच नका. अशा खूप पद्धतीनं त्यांना धमकीसुद्धा देण्यात आले. बारा एप्रिलच्या अगोदरपासून जेव्हा आम्ही फॉर्म भरलं तेव्हा अगोदरपासून सुद्धा त्यांना धमकी येण्यात आली की तुम्ही इलेक्शन लढू नका. तिकडचे प्रस्थापित नेत्यांनी, जे रत्नागिरी शहरातले जे प्रस्थापित नेते आहेत त्यांच्या वतीनं सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीनं धमकी द्यायचा प्रयत्न केलं, कारण त्यांची कुठेतरी पोटदुखी झाली की रत्नागिरी शहरमध्ये एक कुठेतरी नवीन नवीन राजकीय नेता तयार होतोय ते त्यांना कुठेतरी बघितलं जात नव्हतं, म्हणून अप्रत्यक्षपणे वेगवेगळ्या पद्धतीनं धमकी देण्यात आली. जेव्हा मी बारा एप्रिलला फॉर्म भरलं, आम्ही पहिलेच उमेदवार होतो की आम्ही पहिल्या दिवशीच आम्ही फॉर्म भरलं. त्याच्यानंतरही सुद्धा आमच्यावर वेगवेगळ्या पद्धतीनं विड्रॉ करायचा आणि आपली जी उमेदवारी ते मागे घ्यायचा प्रयत्नसुद्धा करत होते. इकडचेही जे आपले चिपळूणचे प्रस्थापित नेते आहेत भास्करराव जाधव यांच्या जवळच्या व्यक्तीनं आम्हाला इथे पागेवर सुद्धा सांगितलं की तुम्ही भाजपला मदत करताय. तेव्हा त्यांना आम्ही सांगितलं की तुम्हाला फक्त मुसलमान हे मतं पाहिजेत का, तुम्हाला मुसलमान उमेदवार नको? आतापर्यंत विनायक राऊतांना जर तुम्हाला असं वाटतं की मुसलमानाचे मतं विभाजन होतोय तर विनायक राऊतांच्या ऐवजी तुम्ही Shakil sawantला एबी फॉर्म द्या, आम्ही शिवसेनाच्या वतीनं लढणार, असंही प्रस्ताव आम्ही फैसल कासकरच्या माध्यमातून दिलं होतं. तर त्यांनी आम्हाला आम्हाला असं दिसलं की फक्त विनायक राऊतांनाच सुद्धा त्यांनाच एबी फॉर्म दिलं आणि आम्ही त्यानंतर आम्हाला असं दिसण्यात आलं की महाविकास आघाडी पूर्ण राज्यात अठ्ठेचाळीस पैकी अठ्ठेचाळीस एकही मुसलमान उमेदवार आपल्या समोर नाहीये. महायुतीने तर दिलेलंच नाहीये. भाजप सेना हे मुसलमान विरोधी आहेतच, आपल्या सर्वांना माहितीच आहे ते. त्यांनी एकही अख्ख्या महाराष्ट्रात दोघ्याही महायुती असो महाविकास आघाडी असो कोणीही मुसलमान उमेदवार दिलेला नाहीये. तर मला आपल्या वतीनं एक प्रश्न विचारायचा आहे, काय मुसलमानांना संविधानिक हक्क नाही आहे का निवडणूक लढायचा? आणि त्याच्यानंतर आत्ता लेटेस्टली चिपळूणमध्ये दोन दिवस अगोदर मशाल रॅली झाली.
मशाल रॅली झाली, त्याच्यामध्ये शिवसेनाचे युवा नेते होते वरुण सरदेसाई होते, त्यांच्या अध्यक्षतेखाली मशाल रॅली झाली. त्याच रॅलीमध्ये चिपळूण संगमेश्वर मतदारसंघाचे माजी आमदार रमेशभाई कदम यांनी भाषण करताना सांगितलं की Shakil sawant हा मुसलमान मोहल्ल्यांचे मुसलमान लोकांचे मतं खाण्यासाठी उभा आहे आणि मुसलमान मोहल्ल्यांनी आणि मुसलमानांनी एकत्र येऊन शंभर टक्के मतं हे विभाजन करायला देऊ नका, कारण हा Shakil sawant जो आहे तो फक्त भाजपचा उभा केलेला एक पिल्लू आहे. या अशा पद्धतीनं एक रमेशभाई कदम जे एवढे जुने जाणकार याच्यातले राजकारणी आहेत त्यांच्या विरुद्ध त्यांनी आमच्या विरोधात असं आरोप केलं. तर तुमच्या वतीनं मी त्यांच्यावरती त्यांनाही सुद्धा एक प्रश्न विचारतो की रमेशभाई कदम यांनी स्वतः किती पक्ष बदलले आतापर्यंत त्यांना त्याचाही सुद्धा भान नसेल. दोन हजार चौदा साली त्यांनी शेतकरी कामगार पक्षाच्या दरम्यान दोन हजार चौदामध्ये रायगडमधून शेतकरी कामगार पक्षाचे त्यांनी उमेदवारी घेतली, त्याच्यानंतर भाजपमध्ये उडी मारली, त्याच्यानंतर काँग्रेसमध्ये उडी मारली, परत राष्ट्रवादीमध्ये उडी मारली. मग अशा व्यक्तीनं स्वतः पहिले आत्मचिंतन करावं आणि मग आमच्यावरती आरोप करायचं. या अशा व्यक्तीला ज्याचा स्वतःचाच काही अस्तित्व नाही आहे, राजकीय काही आता त्यांच्या मागे काही ताकद नाही आहे, तर या अशा व्यक्तींना आमच्या विरोधात अजिबात आरोप करायची त्यांची पात्रता नाही. त्याही सोबत त्याच्यानंतर रत्नागिरीला अल्पसंख्याक अध्यक्ष शेतक राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट याचा रईस अल्वी या व्यक्तीनं सुद्धा एक मोठा भला व्हिडिओ काढलं आणि शकील सावंताच्या विरोधात ज्या युपी बिहारमध्ये ज्या पद्धतीनं राजकारण चालतो तशी भाषण तशी भाषा वापरून शकील सावंताला आबरू भंग करायचं काम या व्यक्तीनं केलेलं आहे. या दोघाही जे आधी पदाधिकारी आहेत रमेशभाई कदम आणि रईस अल्वी यांच्या विरोधात आज आम्ही आचारसंहितेचा भंग आणि त्याही सोबत Representation of People Act nineteen fifty वनच्या कलम एकशे तेवीस, एकशे तेवीस तीन ए, एकशे पंचवीस आणि one fifty three A and five zero five of Indian Penal Code आणि आचारसंहिताचा code seven point two point two याच्या अंतर्गत त्यांच्यावरती कारवाई करायची मागणी आम्ही केलेली आहे. निवडणूक आयोग निवड रत्नागिरी जिल्हा निवडणूक रिटर्निंग ऑफिसर देवेंद्र सिंग यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही त्यांना लेटर लिहिलं आहे. चीफ चीफ ऑफिसर जिल्हा परिषद हे एम सी सी म्हणजे मॉडेल कोड ऑफ कंडक्टचे हेड आहेत, त्यांनाही आम्ही पत्र दिलेलं आहे. त्यांनी इमिजिएटली आदेश काढलं की हा जो व्हिडिओ आहे तो जो व्हायरल होतोय ते इकडचे चिपळूणचे जे प्रांत आहेत त्यांना व्हिडिओ जप्त करून ते व्हिडिओ रेकॉर्डमध्ये ठेवून त्याच्यामध्ये कारवाई करायचे आदेश दिले आणि नोटीसही उद्यापर्यंत दोघांना आरोपींना नोटीस जाणार आहे आणि त्यांच्या विरोधात कारवाई होणार ही शंभर टक्के खात्री आम्हाला आज भेटलेली आहे.
तर हे सर्व विषय आपल्या समोर आम्ही आपल्या या पत्रकार परिषदच्या माध्यमातून आणतो. तर मला सर्व चिपळूण आणि संगमेश्वरच्या आणि पूर्ण रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या जनतेला सांगायचं आहे आपल्या वतीनं की मला प्रश्न महत्त्वाचा असा पडलेला आहे की काय आम्ही मुसलमान या धर्मात आमचं आमचं पैदा झालं Shakil sawant, हे काय आमचं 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 त्याच्यामध्ये काय गुन्हा आहे का? आणि जर असं हे म्हणतायत की कोकण जे हे जे म्हणतायत की मुसलमान मताचं विभाजन करायसाठी उभे राहिलेले आहेत किंवा भाजपचे पिल्लू आहेत, तर आम्ही आमच्या कार्यकर्त्यांची फौज उभी करून पक्ष पक्ष वाढवायचं किंवा का प्रचार करायचं काम केलं असतं. आम्ही स्वतः जिल्हा जिल्हा गावागावात जाऊन एस टीमध्ये बसून आम्ही स्वतः प्रचार करतोय आणि आतापर्यंत एकदाही असा व्हिडिओ किंवा एकही एव्हिडन्स असा दाखवावं की आम्ही किंवा Shakil sawant किंवा कोणीही पदी कोणीही आमचा कार्यकर्ता त्यांनी सांगितलं असेल की हे मुसलमान आहेत म्हणून मुसलमान म्हणून त्यांना मतदान द्या. आम्ही धर्माच्या आणि कुठल्याही जातीच्या विषयीवरती आम्ही आमचं मतदान मागितलेलं नाही आहे. कोकण प्रादेशिक पक्ष हा फक्त आणि फक्त आपल्या कोकणवासींच्या हक्कांच्या विषयीवरतीच मांडतोय, विकासांच्या मुद्द्यांवरतीच राजकारण करणार आणि आपल्यासमोर एक चांगलं सुसंस्कृत कोकणाचं राजकारण जो आहे ते आणायचं काम करेल. कारण आपल्यासमोर जेवढे पण दोन उमेदवार आहेत, नारायण राणे साहेब असो किंवा विनायक राऊत साहेब असो, या दोघांनाही काही काम केलेलं नाही आहे. विनायक राऊतांनी दहा वर्ष मुंबई गोवा महामार्गाच्या विषयावरती एकदाही संसदमध्ये विषय मांडलेला नाही आहे. राणे साहेब जरी मंत्री असतील तरी त्यांनी सुद्धा काही पाठपुरावा केलेला नाही आहे आणि मला त्यासाठी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करायला लागते. आम्ही त्या परवाच्या दिवशी तारकर्लीमध्ये होतो, वेगवेगळ्या भागात होतो, लोकांना एक पर्याय पाहिजे होता. लोक आमच्या सोबत आहेत, लोक म्हणतायत की जरी आम्ही ओपनली तुम्हाला तुमच्यासोबत फिरू शकत नाही किंवा तुम्हाला तुमच्या बाजूनं बोलू शकत नाही, पण ह्या दोघांना आम्ही कंटाळलेलो आहोत. विनायक राऊत असतील किंवा राणेसाहेब असतील, दोघांना कंटाळलेलो आहोत. आम्ही तुम्हाला पर्याय म्हणून मतदान देणार आणि जनता आमच्या समोर आहे. जून चारला आपल्या समोर रिझल्ट येईल की Shakil sawant सारखा एक नौका माणूस आपल्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा खासदार झालाय, हे आपल्या समोर येईल. इथे खात्रीनं सांगतो आणि जनतेला सुद्धा सांगतो, हे जे म्हणतायत की संविधान बचाव, संविधान बचाव, संविधान बचाव, आणि हे फक्त तुम्हाला मुसल इन सर्वांना हे सांगतायत की मुस्लिम लोकांचे मत विभाजन करायचं हे काम करतायत, हे पूर्ण आरोप खोटे आहेत आणि संविधान वाचवायला हे यांची काय पात्रता नाही आहे. कारण संविधान पायमल्ली करायचं काम हे स्वतःच करतायत. कारण मुसलमान उमेदवार नको हे स्वतःच महाविकास आघाडीने दाखवून दिलेलं आहे की अठ्ठेचाळीस पेक्षा.